कौतुक करा, आदरातिथ्य करा आणि सवय लावा. असे केल्याने काय होणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, let's study with Usha Parihar या आपल्या चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग आज पाहूया कसे करायचे आहे कौतुक आणि आदरातिथ्य. तर आपल्या घरापासूनच कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला माहीत आहे, आपल्या घरामध्ये आपले आजी आहे, आजोबा आहे, आई आहे, वडील आहे, भाऊ आहेत, बहीण आहे किंवा इतर आणखी कोणी आहे. तर याबरोबर आपण संवाद स संवाद कसा साधतो, सकाळची सुरुवात आपण कशी करतो. तर सकाळी सहसा काय होते की प्रत्येकजण उठतो आणि आपल्या आपल्या कामी लागतो आणि एकमेकांशी बोलत नाही. सहसा सकाळी उठल्याबरोबर कोणीच कोणाशी एक बोलत नसते, परंतु सुरुवात करायची आहे एखाद्या छानशा सवयीने. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही गुड मॉर्निंग म्हणा, सुप्रभात म्हणा किंवा हात जोडून नमस्कार करा किंवा मोठे माणसं असतील तर वाकून नमस्कार करा किंवा ज्याही देवावर आपला विश्वास असेल त्यांचं नाव घ्या. अशा गोष्टीने दिवसाची सुरुवात करा. म्हणजे काय होईल, सुरुवात चांगली होईल, दिवसाची सुरुवात छान होईल आणि आपला दिवसभराचा जो आपल्याला जे काही करायचं आहे त्यामध्ये सुरुवातच सुरुवातीलाच एक सकारात्मक दृष्टीने सुरुवात होण्यास मदत होईल असं मला वाटतं. त्यानंतर दुसरा मुद्दा, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांसोबत विद्यार्थी म्हणजे मुलं बोलत नाहीत असा एक अनुभव आहे पालकांचा. मुलं लाजतात किंवा इकडे तिकडे लपतात, बोलत नाहीत. तर त्यासाठी असं न करता आलेल्या पाहुण्यांना एक स्माईल, स्मित हास्य जरी तुम्ही दिलं तरी पाहुणेच तुमच्याशी बोलतील, तुम्हाला जास्त बोलण्याची गरज नाही. जरी आपल्याला लाज वाटत असेल किंवा थोडं आपल्याला कम्युनिकेशन करताना किंवा बोलताना थोडा त्रास वाटत असेल किंवा असं असेल तरीसुद्धा फक्त एक स्मित हास्य त्यांना द्या, तेच तुमच्याशी बोलतील आणि एक चांगलं वातावरण घरामध्ये निर्माण होईल, त्यांच्याशी ओळख होईल आणि आपल्या मनातली भीतीसुद्धा जाईल. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, शाळेमध्ये शाळेमध्ये काय ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळाले असतील त्यांचं मनापासून कौतुक करा, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणा, त्यांना अभिनंदन असं म्हणा, आपल्याला जे आवडेल तसं त्या पद्धतीने त्यांचं कौतुक करा. त्यांना त्यांच्याशी दोन शब्द बोला, खूप छान आहे, खूप छान केलं आहे असं त्यांना कमीत कमी बोला. त्यामुळे आपले मित्र जास्त बनतील, कम्युनिकेशन स्किल आपल्याला प्राप्त करता येईल आणि चांगल्या काम चा काम करण्याचे ॲप्रिशिएशन किंवा चांगलं काम जेव्हाही घडते तेव्हा ते स्वीकारण्याची सवय आपल्याला लागेल. आणि दुसऱ्यांनी जरी काही चांगलं केलं असेल तरी आपलं मन सकारात्मक बनण्यासाठी आपल्याला मदत होईल. म्हणून कुणीही काही चांगलं केलं असेल, एखाद्या स्पर्धेमध्ये नंबर आला असेल, कोणी छान रांगोळी काढली असेल, कोणी सुंदर गीत म्हटलं असेल, कोणी छान भाषण दिलं असेल, कुठलंही काम केलं असेल तर त्याचं कौतुक करायला शिका. कौतुक केल्याने तुमचे मित्र जास्त होतील, तुमच्या मित्रांमध्ये तुमची एक चांगली सवय आहे अशी एक तुम्हालाही कधीतरी कौतुकाची थाप पडेल. म्हणून आपलंच मन आपल्यासोबत चांगल्या मनाला चा मी सांगते नेहमी की मनाला एक चांगलं खाद्य द्या आणि हे चांगलं कौतुकाचं खाद्य, दुसऱ्यांचं कौतुक आपल्याच मनाला एक चांगलं खाद्य मिळून जातं. आणि म्हणून एक सकारात्मक वृत्ती अंगी आणण्याची सवय यामुळे आपल्याला लागते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, कौतुक करा आणि आदरातिथ्य करायला शिका. एखाद्या व्यक्तीशी आपण बोललो नाही तरी चालेल, पण एक स्मित हास्य त्याला द्या. त्यामुळे काय होईल, बोलण्याची गरजच पडणार नाही. समोरच्या व्यक्तीवर एक चांगला सकारात्मक परिणाम होईल आणि त्याच्याहीपेक्षा जास्त सकारात्मक परिणाम आपल्या स्वतःवर होईल. म्हणून कमी जरी बोलत असाल तुम्ही तरी चालेल. कमी बोलून अनेक संकटं टाळता येतात. कमी बोलणं ही सवय चांगलीच आहे, परंतु कोणाशी जास्त जरी तुम्हाला बोलायचं न बोलता बोलणं जमत नसेल तरीसुद्धा एक स्मित हास्य देऊन तुम्ही म समोरच्याच्या मनामध्ये एक चांगला भाव निर्माण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मला या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं की आदरातिथ्य करायला शिका, कौतुक करायला शिका, अभिनंदन करायला शिका आणि स यामुळे संवादाचं कौशल्य मला चांगल्या प्रकारे प्राप्त होईल आणि तुमच्या मनाला एक सकारात्मक खाद्य मिळेल, एक सकारात्मक टॉनिक मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you so much.